जगप्रसिद्ध लोणार पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. तसंही जगप्रसिद्ध लोणार हे नेहमीच चर्चेत असते. अनेक संशोधनांनी या ठिकाणी संशोधन लावण्याचा प्रयत्न केला, मात्र या ठिकाणी प्रत्येक वर्षी वेगळंच काही पाहायला मिळते. तसंही ह्याही वर्षी या ठिकाणी सरोवरामध्ये माशाचा आलेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माशा दिसून येत आहेत. अनेक संशोधनांनी शोध लावण्याचा प्रयत्न केला, मात्र शोध लागेना. आपण थेट आहे लोणार सरोवर या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण प्रत्यक्षात या ठिकाणी आलो आहे, जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्यासोबत महाराष्ट्र शासनाचे अधिकृत गाईड्स आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. अ, सर, मला सांगा, कशा प्रकारे या माशा या ठिकाणी काही वेगळे संकेत आहेत?
लोणार सरोवराची उत्पत्ती जे आहे ते जवळपास ऑर्गन ऑर्गन डेटिंगनुसार पाच लाख सत्तर हजार वर्ष इतकी जुनी आहे. परंतु याच्या पूर्ण इतिहासामध्येही आजपर्यंत या पाण्यामध्ये मासे किंवा इतर सूक्ष्मजीव आढळले असा इतिहास कुठेही नाही आहे. त्यामुळे याच्यामध्ये हे मासे कसे आढळले व त्यामुळे ते कुठून आले, काय आले, हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. कारण यामध्ये पुरातन मंदिरं आहेत जे हजारो दोन हजार वर्षापूर्वीचे मंदिर आहेत. ते मंदिर पूर्वी जसेच्या तसे होते, परंतु या अलीकडच्या दोन तीन वर्षामध्ये पाण्याचा स्तर वाढल्यामुळे ते मंदिरही पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहे.
अ, एकत्रित आपण जर बघितलं तर याआधीही या पाण्याचा कलर बदलला होता, त्यावेळेसही अनेक संशोधन या ठिकाणी आले. काय निष्पन्न झाला असेल?
बरोबर. दोन हजार अठरा ते एकोणावीसच्या या दरम्यान उन्हाळ्यामध्ये या पाण्याची कमी झाल्यामुळे त्यामध्ये स्पिरुलिना, डिडेलुना आणि असे काही वनस्पती, म्हणजे त्याला स्पिरुलिना आणि शेवाळ शेवाळ प्रकारच्या ज्या वनस्पती होत्या त्या पाण्याची घनता कमी झाल्यामुळे व सूर्यप्रकाश जो जास्त पडल्यामुळे त्याच्यात एक व्हॅप्युरेट झाले होते आणि त्यामधून एक पिंक कलरचा स्त्राव पूर्ण सरोवरावर निर्माण झाला होता. त्यामुळे ते पाणी पिंक झालं होतं आणि सर्व शास्त्रज्ञाची नजर या लोणार सरोवरावर आली होती. पण त्यात तो पाणी आणि ती जी वनस्पती येते ते एका विशिष्ट पी एचलाच येते, तो असतो दहा ते अकरा पी एच. परंतु आता जर आपण बघितलं की लोणाराचा सरोवराचा जो पी एच आहे तो एकदम कमी झाला आहे, तो गोड्या पाण्यामध्ये रूपांतर होत आहेत व यामध्ये मासेही आढळलेले आहेत. त्यामुळे ही मोठी चिंतेची घटना आपण मानू शकतो.
अ, जगातील पहिल्या नंबरचा खाऱ्या पाण्याचा सरोवर मानले जाते आहे. अशात या ठिकाणी जर माशांचंही उत्पादन होत असेल तर ही कुठंतरी वेगळे संकेत देणारे नाहीत का?
बिलकुलच आपण तसं म्हणू शकतो की हे वेगळे संकेत आहेत, कारण हजारो वर्षात कधीही याच्यामध्ये जीवसृष्टी आढळली नाही आणि आता अचानक यामध्ये डायरेक्टच मासे दिसायला लागलेले आहेत. त्यामुळे एक धोका आपल्याला निर्माण होऊ शकतो, कारण एक उल्का इथे मोठ्या प्रमाणात आढळली आहे. वीस लाख टन एवढं तिचं वजन होतं. ती पूर्ण या मातीमध्ये मिसळल्यामुळे इथे उत्पन्न होणारे जीव थोडे इतर जीवांपेक्षा वेगळे आहे. सरोवर अनेक आहेत, पण लोणार सरोवरामध्ये जी जैवविविधता आहे ती जैवविविधता इतर कुठल्याही सरोवरामध्ये नाही.
आपण जर बघितलं तर जिल्हाधिकारी यांनीही याच्यावर एक स्टेटमेंट दिलेलं आहे, त्याबद्दल आपण
बिलकुल त्यांचं स्टेटमेंटही त्यांच्या लेवलवर एकदम बरोबर आहे, परंतु हजारो वर्षात लोणार सरोवराची जी पाणी पातळी आहे ती या लेवलपर्यंत कधीही आलेली नाही. त्यामुळे हा एक मोठा चिंतेचा विषय आहे. हे कमी झाल्यानंतर नक्कीच त्याचं पी एच लेवल कमी होईल, पण गेल्या पाच वर्षात याची पातळी काहीही कमी झालेली नाही आहे, परंतु रोज चोवीस तासात याची सहा इंचाने पाणी वात पातळी वाढत आहे.
तुमच्या अभ्यासानुसार असं काय वाटते तुम्हाला की त्याच्यामुळे हे उत्पादन, माशाचं उत्पादन या ठिकाणी झालं असेल?
यामध्ये मानवी हस्तक्षेप हा माझा पहिला मुद्दा राहील, कारण इथे पूर्वी जे पाण्यातील झरे आहेत, जे नैसर्गिक झरे आहेत, ते शेतीला पाणी दे शेतीला वापरत होते, परंतु शेती इथली अधिग्रहण केल्यामुळे हे झरे डायरेक्ट पाण्यामध्ये येतात आणि मानवी हस्तक्षेप जसा होतोय, काही मुरूम टाकल्या गेला, माती टाकल्या गेली, काही वृक्षारोपण केर करण्यात आलं, इथल्या काही वेळे बाभूळ जे आहेत, बाभूळ जे स्पिर आपण मोठ्या बाबळी म्हणतो त्या काढल्या गेल्या आहेत, त्यामुळे मातीचं इरोजन झालं आणि ते इरोजन होऊन पाणी माती मोठ्या प्रमाणात पाण्यासोबत सरोवरात गेली. पाण्याची जी पातळी खोली होती ती खोली पूर्ण संपुष्टात आली व त्याला एक असा फ्लॅट आकार तयार झाला. त्यामुळे पाणी पडलं तर ते स्प्रेड होतंय, असा प्रकार आहे.
नक्कीच. तर आपण बघितलं की माशा हा सुद्धा एक संशोधनाचा भाग आहे. लोणार सरोवर हे नेहमीच चर्चेत राहिलेलं आहे. देशातून नाही तर विदेशातून अभ्यासक या ठिकाणी आलेले आहेत, संशोधन केलेलं आहे. मात्र आतापर्यंत लोणार सरोवरचा कुठलाही ठोस संशोधन लागलं नसल्यामुळे पुन्हा एकदा या माशेच्या मुळे पुन्हा एकदा जगप्रसिद्ध लोणार सरोवर चर्चेत आलेलं आहे. आणि या माशाचं आता कोणत्या घटनेकडे किंवा कोणत्या पॉझिटिव्ह घटनेकडे वळण घेते हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
सुमारे पन्नास हजार वर्षापूर्वी उल्कापाताने तयार झालेलं लोणारचा तलाव हा जगातला एकमे एकमेव द्वितीय असा आहे. त्याची जी प्रसिद्धी आहे ती उल्कापाताने तयार झालेल्या तलावाबरोबरच त्याच्यातलं क्षारयुक्त पाणी आणि त्याची अल्कलाईन पीएच ह्याच्यामुळे तो जगभरात युनिक समजला जातो. पण गेल्या काही दिवसांपासून ह्या पाण्यामध्ये तिलापिया ह्या जातीचे मासे सापडलेले आहेत. हे मासे तसे जरी रोबस्ट असले तरीही ते नऊ पॉईंट पाच पीएचच्या वर ते जगू शकत नाहीत. ह्याचा अर्थ असा की ह्या पाण्याची पीएच गेल्या काही दिवसात नऊ पॉईंट पाचच्या खाली आलेली आहे. आता ही पीएच नऊ पॉईंट पाचच्या खाली का आलेली आहे, त्याच्या मागची कारणं काय आहेत, हे मासे त्या पाण्यात कसे आले, ते कुठल्या जलस्रोतातनं आले का कोणी मुद्दामून सोडले, हा सगळा वेगळा अभ्यासाचा भाग झाला. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इस्पेशली सूक्ष्मजीवशास्त्रज्ञांच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा तऱ्हेचे मासे ह्या पाण्यात येणं हा त्या तलावाच्या पर्यावरणाला प्रचंड धोका आहे.
कारण एक तर हे मासे ज्यांना अतिशय इन्व्हेजिव्ह असं आपण म्हणतो तसे इन्व्हेजिव्ह आहेत आणि ते तिथली त्या तलावातली दुसरी सगळी जीवसृष्टी नष्ट करून टाकतात आणि वाढतात. तर जरी हे मासे तसे खाण्यासाठी उपयुक्त असले तरीही ते मासे ह्या तलावात आल्याने त्या तलावातली जी इकोसिस्टीम आहे ती संपूर्णपणे डिस्टर्ब होईल. आणि मुख्य म्हणजे त्याचं जे वैशिष्ट्य आहे की हायपर सलाईन, हायपर अल्कलाईन किंवा अधिक क्षार आणि हाय पी एच असलेला तलाव असं जे त्याचं वैशिष्ट्य आहे ते वैशिष्ट्य पूर्णपणे निघून जाईल आणि तो इतर तलावांसारखाच एक सामान्य तलाव होईल. म्हणून हे असं का होतंय ह्याचा अभ्यास करून ह्या तलावात जर दुसरं कुठले पाण्याचे स्रोत येऊन त्याच्यामुळे त्याचं त्याच्यातले क्षार आणि कमी होत असतील आणि पीएचही कमी होत असेल तर त्या दृष्टीने युद्ध पातळीवर प्रयत्न केले पाहिजेत आणि ह्या तलावाचा जो एक युनिकनेस आहे तो जतन करण्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न करायला पाहिजे. धन्यवाद.
तुम्ही पाहता आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.